नमस्कार मित्रांनो, ओळखलं का मला? मी डॉक्टर मनमोहन सिंग, भारताच्या आर्थिक विकासाचा आधारस्तंभ. सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारत आर्थिक संकटात होता, तेव्हा माझ्या उदारीकरणाच्या धोरणांनी देशाचा मार्ग मोकळा केला. प्रधानमंत्री म्हणून मनरेगा यासारख्या योजनेने गरिबाच्या जीवनात प्रकाश आणला. भारताचे परमाणु करार यशस्वीपणे पूर्ण केले. मी शांततेवर विश्वास ठेवणारा नेता होतो, म्हणूनच लोक म्हणतात माझे कामात माझे बोलके होते. माझे स्वप्न होते मजबूत भारत, प्रगतिशील अर्थव्यवस्था.
नमस्कार मंडळी, ओळखलात का मला? मी पंकज उदास, गझल संगीताचा आवाज. चिठ्ठी आई है आई है चिठ्ठी आई है या गाण्याने लाखो लोकांच्या भावनांना स्पर्श केला. गझल हा फक्त गाण्याचा प्रकार नव्हे, तर हृदयातील भावना व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. मी भारतात आणि परदेशात गझल संगीताचे कार्यक्रम आयोजित केले. संगीत हेच माझे जीवन. माझ्या गझलेने प्रेम, आनंद, प्रेम, वेदना आणि आनंद मिळतो. माझ्या संगीताने भारताच्या संगीत वारसाला एक वेगळी ओळख दिली. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, मला ओळखले का? मी रतन टाटा. टाटा समूहाला जागतिक उंचीवर नेले. टाटा नॅनोने प्रत्येक भारतीय कुटुंबासाठी स्वस्त गाडीचे स्वप्न पूर्ण केले. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी हे माझे ध्येय होते. समाजाला फायदा महत्त्वाचा आहे. मला भारताचा आणि त्यांच्या तरुणावर विश्वास आहे. माझे आयुष्य सांगते, मोठे स्वप्न पहा आणि प्रामाणिकपणे मेहनत करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, ओळखलं का मला? मी झाकीर हुसेन, तबल्याचा जादूगार. तबल्याला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून दिली. मी शास्त्री संगीत शास्त्रीय संगीत याची पाच सांगड घातली. चार वेळ ग्रामीण पुरस्कार जिंकले. भारताचा अभिमान. संगीत हे केवळ कला नाही, ती आत्म्याची भाषा आहे. माझा मंत्र ताल शिकण्यासाठी हृदय लागते आणि ते आपल्या भूमीशी जोडले पाहिजे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ओळखले का मला? मी प्रभा अत्रे, किराणा घराण्याची प्रमुख गायिका. मी शास्त्रीय संगीताला नव्या पिढीपर्यंत नेले. संगीत हे साधना आहे या तत्वावर विश्वास ठेवून शास्त्रीय संगीताचे शिक्षण दिले. माझे अबीर गुलाल अल्बम प्रसिद्ध आहे. आजच्या युगात तंत्रज्ञानाने आपले माझ्या गायनात भा भारताची परंपरा आणि नव्या कल्पना एकत्र पाहायला मिळतात. शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून मी भारताच्या सांस्कृतिक वारशाचे जतन केले. धन्यवाद.
आपल्या भारतातील प्रसिद्ध नामांकित व्यक्तिमत्व मागील वर्षात दोन हजार चोवीसला आपल्यातून निघून गेले. यांच्या सर्वात यांच्या सर्वांच्या कार्याची थोडक्यात माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला. या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. आमच्या योगदानातून तुम्हाला प्रेरणा मिळेल. भारतीयत्व जपा, मेहनत करा आणि जगात भारताचे नाव उज्ज्वल करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
भारत.
माता की जय. भारत.